कोणालाही जमतील साध्या सोप्या पद्धतीने घरातल्या मोजक्या साहित्यात खुसखुशीत गूळ आणि भोपळ्याचे घारगे आज आपण बघणार आहोत. 4 ते 5 दिवस राहणारे असेच टम्म फुगणारे भोपळ्याचे घारगे खुसखुशीत तयार होतात. भोपळ्याचे घारगे कसे करायचे ते बघणार आहोत. घारगेसुद्धा म्हटलं जातं किंवा घाऱ्या देखील म्हटलं जातं. भोपळ्याचे मऊ लुसलुशीत घारगे पहा किती मस्त दिसत आहेत, खुसखुशीत तयार झालेले आहेत. खायला तर अप्रतिम असे हे घारगे लागतात, बघू शकताय. चला तर मग हे घारगे आपण कसे करायचे ते पाहूयात. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. भोपळ्याचे घारगे करण्यासाठी मी इथे काशीपोळ भोपळा किसून घेतलेला आहे. तुम्ही तुकडे देखील करून घेऊ शकता. मी अर्धा किलो भोपळा किसून घेतलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता हा किसून घेतलेला भोपळा आपल्याला इथे मी वाटीने म्हणजेच कपाने मोजून घेते. तुम्ही या ठिकाणी वाटीने देखील मोजू शकता. आता या कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे 4 कप किसलेला भोपळा. म्हणजे मोजून टाकल्यामुळे काय होतं, आपल्याला गूळ टाकता येतो, त्यासाठी आपल्याला या कपाने मोजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचा आहे हा भोपळा. आता 2 ते 3 मिनिट छान परतून घेतल्यानंतर या भोपळ्यामध्ये किसून घेतलेल्या भोपळ्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 कप गूळ. आता मी इथे साधारण 3 कप गूळ घेतलेला आहे 4 कपासाठी. आता या कढईमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हा गूळ जो आहे विरघळून घ्यायचा आहे सर्वात अगोदर. भोपळ्यामध्ये खूप सारं पाणी असतं, गुळालाही पाणी सुटतं, त्यामुळे ॲडिशनल पाणीची गरज नाही आहे. 7 ते 8 मिनिट हे छान शिजवून घ्यायचं आहे. आता 3-4 मिनिटांनी ह्याला झाकून ठेवायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे भोपळा 7 ते 8 मिनिट. आता गूळ देखील छान विरघळलेला आहे. आता झाकण लावून आपल्याला 7 ते 8 मिनिट मस्त असा भोपळा किस जो आहे शिजवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकताय तुम्ही, आता इथे आपला किस देखील छान शिजला देखील आहे. आता इथे आपला पूर्णपणे हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे कणिक मळायचं, त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 3 कप घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मस्त खुसखुशीत घारगे तयार व्हावे म्हणून मी इथे 3 मोठे चमचे गच्च भरून वजनी म्हणाल तर 50 ग्रॅम मी मोठे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकले की आणखी त्याची लज्जत वाढते गोड पदार्थाची, त्यामुळे अवश्य टाका मीठ. इथे मी वेलची पूड घेतलेली आहे आणि खसखस घेतलेली आहे 1 चमचा.
ती घालून घ्यायची आहे पिठामध्ये. आता मी इथे जायफळ घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जायफळ हे खिसून घालायचं आहे. खूप छान लागतं हे जायफळ खिसून घालायला आवश्यक, गोड पदार्थ आहे गुळाचा, त्यामुळे घालायचं. हे आता जिन्नस आपल्याला या पिठामध्ये पूर्ण असे हाताने एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता एकजीव असे मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी घेतलेला आहे थंड करून घेतलेला भोपळा, गूळ घालून आपण शिजवून घेतलेला तो आता आपल्याला याच्यामध्ये मॅश करून घ्यायचा आहे. हा भोपळा सर्वात अगोदर बघू शकताय छान असा मॅश देखील झालेला आहे. आता इथे मी पीठ घालतेय, त्याच्यामध्येच आता हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे मॅश करत करत छान असा. आता इथे बघू शकता इथे मी छान असा गोळा केलेला आहे. आता हे आपल्याला आता याचा छान घट्ट पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. इथे पुऱ्यासारखं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पुरीला कशी करतो कणिक वगैरे मळतो अगदी तसंच मळून घ्यायचं आहे छान, बघू शकताय अशा पद्धतीने. आता आपण हे पीठ छान इथं मळून घेतलं, चपातीपेक्षा घट्ट मळायचं आहे हे पीठ. आता इथे मी 1 चमचा तूप घातलेला आहे, तुम्ही या ठिकाणी तेल देखील घालू शकता. आणि छान एकसारखा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे, मळताना घट्टच मळायचं आहे. इथे छान मी गोळा छान घट्ट मळून घेतलेला आहे. आता एक बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे एक 10 ते 12 मिनिट रेस्ट होण्यासाठी. आता इथे मी लाटायला घेते लगेच घारगे. आता मी इथे एक उंडा करून घेतलेला आहे, म्हणजे गोळा करून घेतलेला आहे, चपातीपेक्षा मोठा केलेला आहे. आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता ही पोळी आपल्याला चपातीपेक्षा जाड लाटायची आहे. आता इथे मी जाड लाटून घेतलेली आहे, म्हणजे पुऱ्या पण छान फुगतात. आता इथे वाटीच्या आकाराने गोल आकाराने आता आपल्याला इथे कट म्हणजे गोल आकार द्यायचा आहे. इथे पहा, इथे आपले छान अशा पुऱ्या, हे खूप सोपं पडतं आणि चिरा देखील पडत नाहीत आपल्या घारग्यांना. बघू शकताय तुम्ही, मस्त अशा तयार होतात ह्या पुऱ्या. आता इथे आपला मधला स्टार देखील आहे, याला सुद्धा गोल सर्कलने कट करून घ्यायचं आहे वाटीने. आता इथे मी तेल आपलं मध्यम गरम असावं तळताना, घारगे तेलात सोडला की उलटायचा नाही आहे, उलटायची अजिबात घाई करायची नाही आहे. असं तेल सोडून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. मध्ये प्रेस करायचं म्हणजे फुगतं ते लवकर घारगा जो आहे. आता गॅस आपण थोडासा मध्यम करूया. तर बघा मस्त घारगा फुललेला आहे. आता याला छान खरपूस तांबूस रंगावर तळून घ्यायचं आहे. बघा मस्त खरपूस तांबूस रंगावर तळून घेतलेला आहे. इथे आपला घारगा छान टम्म देखील फुगलेला आहे, बघू शकता अप्रतिम असा दिसतोय. आता दुसराही घारगा अशाच पद्धतीने आपण तळून घेऊयात. गुळाचा कुठलाही पदार्थ हाय हीटवर तळायचं नाही, तर काय होतं ना, तो पटकन करपला जातो, रंग बदलतो आणि कच्चा राहतो आतून. त्यासाठी आपल्याला हाईटवर तळायचं नाही, मीडियम गॅसवरती छान तळून घ्यायचे. ते रंग छान आलेला आहे आता खरपूसाचा छान असं ते आता काढून घेऊया तेलामधून. तर तयार झाले एकदम मऊ लुसलुशीत खुसखुशीत असेच भोपळ्याचे घारगे किंवा भोपळ्याच्या गोड घाऱ्या. हे अजिबात चिवट होत नाहीत. मी इथे सांगितलेलं प्रमाण घेतलं तर गर घेतलेला आहे. आधी गुळामध्ये मिसळायचा, त्याच पाण्यामध्ये म्हणजे त्याच गुळामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसते तेवढंच मिक्स करायचं आहे. खूप घट्ट देखील नाही आणि खूप पातळ देखील नाही. इथे बघू शकताय इथे आपला घारगा किती छान मस्त तयार झालेला आहे. तर हे 4 ते 5 दिवस घारगे आरामशीर टिकतात, खूप छान लागतात, चविष्ट लागतात खायला. तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय, धन्यवाद.